किंवा तमक्यामुळे कारखाना तसं झालेला नाही, केवळ आणि केवळ वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वामुळे हा कारखाना फायद्यामध्ये आलेला आहे. आपल्या सर्वांना समज समोर आहे पंचवीस वर्षाच्या काळामध्ये भीमाशंकर कारखान्याने केलेली प्रगती, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं असलेलं संचालक मंडळाचं मार्गदर्शन, त्याच्या माध्यमातून देश पातळीवर आणि राज्य पातळीवर कारखान्याच्या झालेल्या कामाचा दखल घेतली गेली आणि देश पातळीवरची तेरा आणि राज्य पातळीवरची सोळा अशी जवळजवळ एकोणतीस पारितोषिकं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आतापर्यंत मिळाली आहेत. सात वेळा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने देश पातळीवर सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचं पारितोषिक मिळवलं. गेल्या दोन दोन वर्षामध्ये म्हणजे बावीस तेवीस मध्ये आणि तेवीस चोवीस मध्ये लागोपाठ सर्वोत्कृष्ट कारखान्याचं पारितोषिक मिळालं. बावीस तेवीस साली देशाचे सहकार मंत्री माननीय अमित शहा साहेब यांच्या हस्ते दिल्लीमध्ये पारितोषिक मिळालं. तेवीस चोवीस यावर्षी श्री प्रल्हाद जोशी केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते हे पारितोषिक मिळालं. पारितोषिक मिळालं याचा अप्रूप जरूर आम्हाला आहे, परंतु हे पारितोषिक मिळवत असताना तुमच्या लोकांचा सुद्धा याच्यामध्ये खूप सिंहाचा वाटा राहिलेला आहे. शेवटी ही पारितोषिकं जी मिळतात त्याच्यामध्ये कुणीतरी एक चेअरमन असतो किंवा व्हाईस चेअरमन असतो, आम्ही कुठेतरी फोटो काढायला किंवा आम्ही पारितोषिक घ्यायला जरी एक दिल्लीला जात असलो तरी त्याच्या मागचं खरं ऊस देण्याचं काम शेतकरी करत असतात. आणि कारखाना चालवत असताना मागच्या वेळेला जे पारितोषिक मिळाले त्यावेळेस मी सांगितलं होतं का हे पारितोषिक आम्ही मी खऱ्या अर्थाने आमचे अधिकारी वर्ग असतील, आमचे कामगार वर्ग असतील, यांची जी मेहनत आहे त्या मेहनतीतून त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा याच्यामध्ये राहिलेला असतो आणि त्याच्यामुळे ते आपल्याला पारितोषिक मिळत असतं.